नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
पालगाव गायरान धारकांच्या न्यायासाठी रिपाई करणार जन आंदोलन. चाळीस वर्षापासून कसत असलेल्या गायरान जमीन धारकांना बेदखल करू नये. बातमी फुलंब्री. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील पालगावातील गायरान धारकांच्या न्यायासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील पालगाव ग्रामपंचायत हद्दीत गायरान जमीन सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पासून म्हणजे मागील चाळीस वर्षापासून कसत आहे. या जमिनीवर शंभर ते दोनशे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. तर या गायरान जमिनीवर उदरनिर्वाह करणाऱ्यांना या शेती व्यतिरिक्त दुसरे कोणतेही उपजीविकेचे साधन नाही. मात्र शासनाने या गायरान धारकांच्या जमिनीवर सौर ऊर्जा व इतर प्रकल्प बसवण्याची तयारी सुरू केली आहे. शासनाच्या या कृत्यामुळे ही जमीन कसत असलेल्या शंभर ते दोनशे कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे. या गोरगरिबांवर अन्याय करू नये. तसेच कुठल्याही प्रकारचा प्रकल्प यांच्या गायरान जमिनीवर अनुयायी नसताना Republican Party of India Athawale गट तालुक्याच्या वतीने लोकशाही मार्गाने जन आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन फुलंब्री तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार संजय राऊत यांना देण्यात आले. निवेदनावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष राजू प्रधान, सुखदेव तानाजी नरवडे, मधुकर त्र्यंबक तुपे, अरुण आनंदा पगारे, कडोबा त्र्यंबक तुपे, शेषराव राजाराम नरवडे, लक्ष्मण काशीनाथ शिरसाट, काशीनाथ दशरथ नरवडे, महादेव काशीनाथ नरवडे, शामराव दशरथ नरवडे, दिलावर साहेबखान पठाण, संजय शेषराव गायकवाड, विनायक दगडू पवार, विठ्ठल लक्ष्मण नवतुरे, दिनकर साबळे व इतर असंख्य गायरानधारकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनासोबत माननीय न्यायालयाची नक्कल, पोलीस ठाण्याची नक्कल, ग्रामपंचायतीचा ठराव, एक ईची नक्कल तसेच सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासूनचे सर्व पंचनामे सोबत जोडून देण्यात आले.